नमस्कार, sanjeevan netralaya Ayurvedic Eye Hospitalमध्ये तुमचं स्वागत आहे. डॉक्टर अशोक सूर्यवंशी यांनी स्थापन केलेले sanjeevan netralaya Ayurvedic Eye Hospital गेले पंचवीस वर्ष कार्यरत आहे. इथले अनुभवी डॉक्टर खास करून Retina संबंधित डोळ्यांच्या आजारांचा अप्रतिम उपचार करतात. इथली विशेष गोष्ट अशी आहे की sanjeevan netralaya इथे नव्वद प्रतिशत पेक्षा जास्त ट्रीटमेंट यशस्वी होतातच. Allopathic doctor, surgeon, physician, gynaecologist आणि अजून बरेच जण देखील इथे येऊन आपली ट्रीटमेंट करून घेतात. परदेशातून येऊन देखील लोक आपली दृष्टी सुधारून घेतात. आपल्या डोळ्यांवर उपचार करण्यासाठी अमेरिका, युके, जर्मनीसारख्या विकसित देशातील लोक देखील इथे येतात. या समस्येला योग्य इलाज नसल्यामुळे जगभरातील लाखो लोक दृष्टीहीन होतात आणि लाचार होतात. या समस्यांना मुळापासून बरे करण्याचा प्रयत्न करते Sanjeevan Netralaya Ayurvedic Eye Hospital. Doctor Ashok Suryavanshi, जे sanjeevan netralaya Ayurvedic Eye Hospitalचे संस्थापक आहेत, जे एक पीएच डी आहेत, यांनी युनायटेड किंगडममधून नॅचरल हर्बल मेडिसिन्समध्ये फक्त मास्टर्स केले नाही, तर त्यांनी युनायटेड किंगडममधून होमिओपॅथीचा अभ्यास देखील केला आहे. sanjeevan netralaya Ayurvedic Eye Hospitalमध्ये डॉक्टर शिल्पा आणि डॉक्टर दिव्या आयुर्वेदिक नेत्ररोग तज्ज्ञ आहेत. या दोघी पण Retinaच्या संबंधित आजाराच्या ट्रीटमेंटसाठी खूप अनुभवी आहेत. आपल्यापैकी खूप जणांना डोळ्यांनी दिसणे कमी होते. चला आता आपण बघूया की डोळ्यांचे आजार किती प्रकारचे असतात. डॉक्टर शिल्पा, साधारणपणे आपण कॅथरॅक्ट, मायोपियाच्या बद्दल ऐकतो. तुम्ही सांगू शकता की अशा प्रकारच्या डोळ्यांच्या समस्यांचे किती प्रकार आहेत?
डोळ्याच्या समस्या बऱ्याच प्रकारचे असतात. यात कॅटरॅक्ट म्हणजे मोतीबिंदू, मायोपिया म्हणजे लांबचे कमी दिसणे किंवा चष्म्याचा नंबर वाढणे अशा अनेक प्रकारच्या समस्या असतात. यांना सर्जरी, लेझर ट्रीटमेंट किंवा चष्म्याद्वारे ठीक केले जाते. याशिवाय Retinaच्या गंभीर समस्या देखील असतात. यामध्ये ए आर एम डी म्हणजे वयानुसार होणाऱ्या Retinaचे आजार, ग्लुकोमा म्हणजे डोळ्यात दाब किंवा प्रेशरमुळे येणाऱ्या समस्या, ऑप्टिक न्यूरोपॅथी, डायबेटिक रेटिनोपॅथी वगैरे आहेत. तसेच त्याच्यात जेनेटिक डिसऑर्डर्स पण आहेत, जसे की रेटिनायटिस पिगमेंटोसा, ज्याला आपण रातांधळेपणा देखील म्हणतो, स्टारगार्ड डिझीज, एच एम डी या सर्वांसाठी जगभरात कुठेही इलाज नाहीत आणि लाखो लोक दृष्टीहीन होत आहे. या सर्व समस्यांचा उपचार sanjeevan netralaya Ayurvedic Eye Hospitalमध्ये केले जातात. आज आपण डायबेटिक रेटिनोपॅथीबद्दल चर्चा करूया.
डॉक्टर साहेब, डायबेटिक रेटिनोपॅथी काय आहे या विषयावर थोडं डिटेलमध्ये सांगाल का?
डायबेटिक रेटिनोपॅथी एक अशा प्रकारचा आजार आहे जो डोळ्यांच्या आतल्या Retinaशी संबंधित आहे. जेव्हा शुगरचा प्रभाव डोळ्यावर वाढतो.
तेव्हा दिसण्याची क्षमता कमी होऊ लागते. याला दुर्लक्षित केले तर दृष्टी पूर्णपणे जाऊ शकते. हे कसे होते ते पाहूया. जेव्हा मधुमेहामुळे रक्तात साखरेची मात्रा वाढते तेव्हा शरीरात असलेल्या सर्व रक्तवाहिन्या प्रभावित होतात. अशामध्ये डोळ्याच्या आत असलेली रेटिनावरील रक्तवाहिनी देखील प्रभावित होते. तेव्हा या रक्तवाहिन्यांमधून रक्त, लिपिड, प्रोटीन गळू लागते. हे सर्व रेटिनावर जमा होऊन तिथे सूज निर्माण करते, ज्याने दृष्टी कमी होते. पुढच्या स्टेजमध्ये हा साखरेचा आजार रक्तवाहिन्यांना पूर्णपणे ब्लॉक करून टाकतो. यामुळे रक्तवाहिन्यांमधले रक्तसंचालन थांबते आणि ऑक्सिजनचा प्रवाह कमी होऊ लागतो. ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे तिथे वेज एफ नावाचे प्रोटीन गळू लागते. वेज एफ प्रोटीन गळू लागल्यामुळे रेटिनावर आलेल्या नवीन रक्तवाहिन्यांमुळे रेटिनाचे अजूनच नुकसान होते, कारण या नवीन रक्तवाहिन्या फार नाजूक असतात. यांना हा दाब सहन होत नाही आणि तुटल्यामुळे डोळ्यात रक्तस्राव सुरू होतो. या प्रकारचा रक्तस्राव वाढून दृष्टी पूर्ण नाहीशी होते. या पुढच्या स्टेजमध्ये रक्तवाहिन्या काम करणे पूर्ण बंद करतात. यामुळे Retina आकसतो आणि तो वेगळा होतो. यामुळे रुग्ण पूर्णपणे दृष्टीहीन होऊन जातो. खूप सारे डायबिटीसचे रुग्ण त्यांची साखरेची पातळी जास्त असून देखील डॉक्टरकडे जात नाहीत, जोपर्यंत त्यांची दृष्टी कमी होत नाही. जेव्हा दृष्टी खूप कमी होऊन जाते तेव्हा ते डॉक्टरकडे जातात, पण तोपर्यंत डोळ्याचे खूप नुकसान झालेले असते. म्हणून डायबिटीसच्या रुग्णांनी दर सहा महिन्यातून एकदा Retina तपासणी करणे आवश्यक आहे. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये रुग्ण आमच्याकडे येतात. तेव्हा आम्ही त्यांच्या डोळ्यांची नीट तपासणी करून आयुर्वेदिक उपचार सुरू करतो. उपचार सुरू केल्यावर थोड्याच दिवसात डोळ्यात थांबलेला रक्तप्रवाह परत सुरू होतो. या कारणामुळे ऑक्सिजनचा पुरवठा देखील चांगला सुरू होतो. तेव्हा रेटिनावर प्रोटीन वेजेफ गळत नाही. त्यामुळे नवीन रक्तवाहिन्या निर्माण होण्याची शक्यता राहत नाही आणि त्यामुळे डोळ्यात इंजेक्शन देण्याची गरज पडत नाही. त्यामुळे जास्तीचा रक्तस्राव किंवा Retina सुजल्यामुळे गेलेली दृष्टी पूर्णपणे परत येते.
डॉक्टर अशोक, मोठ्यातला मोठा ॲलोपॅथिक डॉक्टर देखील पूर्णपणे दृष्टी गेल्यावर तुमच्याकडे उपचार करून घेऊन बरे होतात. याचा अर्थ हाच आहे की ॲलोपॅथीच्या उपचारामुळे बरे न झाल्यामुळे ते तुमच्याकडे उपचार करून घेण्यासाठी येतात. हे देखील ऐकण्यात आले आहे की परदेशी असलेले मोठे डॉक्टर देखील जगभरातील उपचार माहीत असून देखील तुमच्याकडे येतात. यामुळे हे स्पष्टच आहे की तुमच्याकडे अशी काही उपचाराची पद्धत आहे जी खूप प्रभावी आहे.
हो, आम्हाला पंचवीस वर्षांपासून यशस्वीपणे उपचार करण्याचा अनुभव आहे.
यामुळे खूप ॲलोपॅथिक डॉक्टरसुद्धा आमच्याकडे येऊन उपचार करून घेतात. शिवाय खूप साऱ्या पेशंट्सना आमच्याकडे रेफर पण करतात.
डॉक्टर अशोक, डोळ्यांचे तेज खूप महत्त्वाचे असते. त्याशिवाय जीवन अपूर्ण आहे. लोक आपल्या डोळ्यांचे तेज वाचवण्यासाठी तुमच्याकडे खूप विश्वासाने येतात. हे ऐकून खूप आनंद वाटतोय की Sanjeevan Netralaya Ayurvedic Eye Hospital खूप लोकांची मदत करत आहे आणि त्यांच्या डोळ्यांना दिसू लागले आहे. जगभरातील लोक तुमच्या उपचाराकरिता येत आहेत. जगाच्या कानाकोपऱ्यातल्या डॉक्टरांच्या ट्रीटमेंटनंतर देखील जेव्हा यश मिळत नाही तेव्हा लोक तुमच्या ट्रीटमेंटकरता इथे येत आहेत. परदेशी शिकलेले डॉक्टर देखील इथे येत आहेत. याचा अर्थ असा आहे की तुमची ट्रीटमेंट खूपच प्रभावी आहे आणि तुमच्या उपचारामुळे लोकांचा विश्वास तुमच्यावर बसला आहे. यामुळेच जर तुम्हाला डोळ्यांची कुठलीही समस्या असेल तर sanjeevan netralaya Ayurvedic I हॉस्पिटलमध्ये येऊन तुमचा उपचार करा. मुंबई, पुणे, दिल्ली, बँगलोर, हैदराबाद या सर्व शाखांमधून संजीवन नेत्रालयचे अनुभवी डॉक्टर आपली सेवा देत आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आर पी म्हणजे रातांधळेपणाबद्दल बोलणार आहोत.